नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता नवीन वर्षाचा सण म्हणजे गुढीपाडवा येणार आहे. तर नवीन वर्षाचं औचित्य साधून आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला नवीन काहीतरी शिकवणार आहे. जसं गुढीपाडवा म्हटलं की 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, अगदी शुभ मुहूर्त हा असतो. तर या गुढीपाडव्याला त्या गुढीसाठी छानसं असं एक वस्त्र म्हणजे साडी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतनं शिकवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही साडी मी तुम्हाला शिकवली आहे. आजची ही साडी आहे ती मी पहिली डिझाईन शिकवली आहे, म्हणजे बेसिक म्हणता येईल आपल्याला, सिंगल लेअरमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने शिकवली आहे. यानंतरही मी भरपूर साड्यांचे प्रकार शिकवणार आहे, म्हणजे माझ्याकडे ज्याही डिझाईन्स मला येतात गुढीच्या साड्यांमध्ये त्या मी तुम्हाला शिकवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी प्लेट्स कशा टाकायच्या आणि वरची जी कॅप आहे ती कशी बनवायची किंवा त्याला जी दोरी मी बनवली आहे त्याला प्रॉपर फिनिशिंग कशी द्यायची हे सगळं मी अगदी डीपमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण जाऊन बघा आणि अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, कारण अजून भरपूर नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि गुढीच्या साडीचे पण मी भरपूर डिझाईन्स यामध्ये शिकवणार आहे. आणि गुढीपाडव्यासाठी लागणारं आंब्याच्या डहाळे किंवा नैवेद्य पान पण मी एकदा परत रिपीट करणार आहे तो व्हिडिओ. त्याच्यामध्ये पण थोडी एक वेगळी डिझाईन मी शिकवणार आहे पुढे. परत तोरणचे पण प्रकार मी भरपूर प्रकार शिकवणार आहे, कारण आता गुढीपाडवा म्हटलं की आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो, घराला तोरण पण लावतो, तर तोरणचे पण जेवढाही डिझाईन्स आहेत त्या पण मी पुढे शिकवणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे नवनवीन वस्तू शिकता येतील. तर चला बघूयात पहिले ती गुढी कशी बनली ते मी तुम्हाला दाखवते आणि मग ती कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने ते आपण बघूयात. हां, तर पहिले तुम्हाला मी ती गुढी दाखवते कशी बनवली आहे ती. हे बघा, ही गुढी बनवली आहे, याला छान अशी दोरी लावून घेतलेली आहे. ही दोरी पण बघा प्रॉपर फिनिशिंग दिलेली आहे, अगदी आतमध्ये पॅक आहे ही दोरी, ठीक आहे. आणि याला ही जी कॅप आहे ही बॅक साईडला दाखवते. यामध्ये जेव्हा आपण याला म्हणजे जे काठी असते काठीमध्ये लटकवण्यासाठी म्हणून हा एक भाग आपण बनवलाय. बस काठीमध्ये अशी घालून द्यायची आणि ही गुढी अशी लटकेल, ठीक आहे, असं छान. आणि त्याला ही बांधण्यासाठी आहे, जसं काठीमध्ये लटकल्यानंतर त्याला हे इथे गाठ पाडून बांधण्यासाठी ही दोरी बनवलेली आहे. याला छानशा अशा प्लेट्स दिलेल्या आहे, खणाच्या कपड्यामध्ये शिवलेली आहे आणि याला मी समोसा लेस लावलेली आहे, बघू शकता. प्रॉपर प्लेट्स कशा द्यायच्या सगळं काही मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, ठीक आहे. तर आता बघूयात ही साडी कशी बनवली. गुढीसाठी आता आपण जी साडी बनवणार आहोत ती आपण सिंगल लेअरची बनवणार आहोत, ठीक आहे. यानंतर मी अजून भरपूर साड्यांचे प्रकार दाखवणार आहे, पण जसं एक बेसिक म्हणून आपण आता पहिले सिंगल लेअरची साडी बनवणार आहोत. तर हा मी खणाचा कापड घेतलेला आहे आणि याला काठं घेतलेले आहेत, ठीक आहे. तर एका बाजूला जे काठं आहेत, फक्त मी एकाच बाजूचे काठं घेतले, इकडच्या बाजूला मी काठं घेतलेले नाही, बघू शकता, ठीक आहे. कारण आपली जेव्हा गुढी तयार होईल त्याचे काठं हे खालीच येतील आणि इथे वरती लटकवण्यासाठी येतं, त्यामुळे इथे काठांची गरज नाही लागणार. तर आता इथनं आपल्याला काठापर्यंत उंची मोजायची आहे. तर ही उंची मी घेतली आहे 28 इंच पूर्ण, ठीक आहे. 28 का घेतली आहे, कारण आपण जेव्हा याला प्लेट्स टाकणार आहोत, प्लेट्स टाकल्यानंतर याला इथे फिनिशिंग देऊन जे वरच्या आपल्याला लटकवण्यासाठी जी बनवायची आहे, म्हणजे टोपीसारखी कॅपसारखं जे बनवायचं आहे काठीला लटकवण्यासाठी, त्यामध्ये आपलं अर्धा पाऊण इंच जातं, त्यामुळे मी एकच इंच पूर्ण घेतलंय, ठीक आहे. तर 27 प्लस 1 इंच ही उंची झालेली आहे आणि अशी जी आहे ती लांबी, लांबी किंवा रुंदी पण म्हणता येईल त्याला, ही घेतली आहे मी 31 इंच. आता 31 का घेतली आहे, कारण हे दोन्ही बाजू बघा याला पूर्ण धागे निघतायत, तर याला आपल्याला फिनिशिंग द्यावी लागते. तर या दोन्ही बाजूची फिनिशिंग दिल्यानंतर अर्धा अर्धा इंच त्यामध्ये जातो, त्यावरती लेस पण लावल्या जाते, तर म्हणून हा 1 इंच आपल्याला मार्जिन एक्स्ट्रा घ्यावी लागते. तर अशी 30 प्लस 1 इंच अशी 31 इंच मी लांबी किंवा रुंदी म्हणता येईल असं घेतली आहे, ठीक आहे. तर हा पूर्ण जो चौकोन आहे हा मी 28 बाय 31 इंचाचा घेतलेला आहे, ठीक आहे. आता काय करायचंय, आता हे जी बाजू आहे, ह्या ज्या दोन बाजू आहेत, आता ह्याचे धागे निघतात, ठीक आहे. उंचीच्या दोन्ही ज्या बाजू आहेत त्याचे धागे निघतात, तर याला आता अशी मी फिनिशिंग करून घेणार आहे. फिनिशिंग करून यावरती दोन्ही बाजूला मी एक गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहे. तर ही बघा समोसा लेस, ही मी वापरणार आहे समोसा लेस. दिसायला छान दिसतं म्हणून मी ही घेतली आहे, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरू शकता. तर अशी दोन्ही बाजूला मी अशी लेस लावून घेणार आहे आणि तर हे बघा, मी पूर्ण फिनिशिंग केली पहिले आणि गोल्डन कलरची दोन्ही साईडनी लेस लावून घेतली आहे. ठीक आहे, आता एवढं आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचंय, हे काठ खाली आहे, जो वरचा भाग आहे त्याला इथे आता आपलं हे 30 इंच भरलंय, बरोबर? 30 इंच भरलंय तर आपण जो पण आता इथे इंचेस तयार करू ते 5-5 इंचाचे करूयात. म्हणजे इथे 5-5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचंय, पूर्ण शेवटपर्यंत करून घ्यायचंय 5-5 इंचावरती मार्किंग. ठीक आहे, आता हे 5-5 इंचावरती मार्किंग कशासाठी, कारण बरोबर यावरती आपल्याला हे जे मार्किंग केलंय इथे आपल्याला बरोबर प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर आता आपण प्लेट्स टाकून घेऊयात. तर आता आपण प्लेट्स टाकून घेणार आहे. हे बघा, ही पर्ल्स पिन मी घेतलेली आहे एक, तुम्हाला 2-3 लागत असेल तर तुम्ही 2 घ्या, मला एकामध्ये जमेल. तर आता काय करायचं आहे, हे बघा, हा जो आपला इथला काठ आहे या कोपऱ्यापासनं आता हे जे 5 इंचाचं मार्किंग दिलं आहे याचा बरोबर सेंटर काढून घ्यायचा आहे असा. ठीक आहे, हा सेंटर काढल्यानंतर हा बरोबर यावरती ठेवायचा आहे, जिथे आपलं पहिलं मार्किंग केलेलं आहे त्यावरती. सेंटर काढल्यानंतर फोल्ड करून ही अशी पूर्ण खालपर्यंत अशी प्रॉपर प्लेट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर परत दुसऱ्याचा पण सेंटर काढायचा आहे, ही प्लेट अशीच ठेवायची, दुसऱ्याचा पण सेंटर काढायचा, तो त्या जिथे दुसरी मार्किंग आहे त्यावरती ठेवायचा. ठीक आहे, हे 2 फोल्ड झाले. नंतर ही जी फोल्ड आहे ही यावरती न्यायची. अगदी सोप्या पद्धतीने प्लेट्स दाखवते आहे, जेणेकरून तुम्ही जर घरी ही बनवली गुढी तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने बनवता येईल, म्हणून प्रॉपर प्लेट्समध्ये मी प्रॉपर दाखवतेय, कारण गुढीच्या साडीमध्ये प्लेट्सच महत्त्वाच्या असतात. ठीक आहे, आता परत हा एवढा पोर्शन आहे, परत याचा सेंटर काढायचा आहे, हा परत फोल्ड करायचा आहे या पॉइंटपर्यंत. ठीक आहे, आता हे जे 2 आपण फोल्ड केलेले आहे हे यावरती उचलून असे इथे ठेवायचे आहेत. जे मार्किंग आपण करतो जेवढाही याचा, आता मी 5चं घेतलं, तुम्ही 6चं पण घेऊ शकता, 7चं पण घेऊ शकता, पण जेवढंही घेणार त्याचा सेंटर काढूनच तुम्हाला अशा प्लेट्स द्यायच्या आहेत. ठीक आहे, आता हे प्लेट्स घेऊ, परत सेंटर काढून हा प्लेट्स इथे घेतल्या आणि आता ह्या 3 प्लेट्स मी यावरती परत ठेवल्या. पूर्ण खालपर्यंत छान प्लेट्स करून घ्यायच्या. नंतर पूर्ण झाल्यानंतर मी याला इस्त्री करणार आहे, जेणेकरून अजून छान दिसतील ह्या प्लेट्स. ठीक आहे, परत याचा सेंटर काढायचा पुढच्या भागाचा, तो त्यावरती ठेवायचा आणि आता ह्या 4 प्लेट्स यावरती ठेवायच्या. जेवढ्या प्लेट्स वाढत वाढत जातील त्यानंतर एकावर एक ठेवत जायच्या. परत याचा पण सेंटर काढायचा शेवटपर्यंत आणि ह्या प्लेट्स आता पूर्ण तयार झालेल्या आहेत.
ठीक आहे, नंतर याला इस्त्री करून एकसारखे आपण करूयात त्या. ठीक आहे, आता हा जो भाग आहे हा आपला पूर्ण प्लेट्स देऊन, आता ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या प्लेट्स पूर्ण एकावर एक नाही घ्यायच्या आहेत. ह्या काय करायच्या, थोडंसं अंतर सोडायचंय असं हलकं असं. बघा, ह्या अशा लेअर दिसली पाहिजे. ठीक आहे, अशी लेअर दिसली पाहिजे, म्हणजे एवढं एवढं थोडं थोडं अंतरावरती थोडं बाहेर ह्या प्लेट्स एकावर एक घ्यायच्या, अगदी एकावर एक घ्यायच्या नाही, म्हणजे त्याचा गोळा नको व्हायला. आता अशा घेतल्या, हे प्रॉपर असं करून व्यवस्थित साईडला अशा व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आणि हा जो आकार आहे, आपला, हा 4.5 इंचाचा भरला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे 4.5 इंचाचा हा आपला एवढा रेडी झाला पाहिजे. तर 4.5 इंचाचा झाल्यानंतर याला पाव ते अर्धा इंचावरती मी आता याला शिलाई करून घेणार आहे. आता हा 4.5 इंचाचा मी पहिले बघते झाला आहे का, आणि मग याच्यावरती पाव ते अर्धा इंच शिलाई देऊन याला पॅक करून घेते, म्हणजे ह्या ज्या निऱ्या आहेत ह्या व्यवस्थित पॅक होतील. तर हे बघा, आपण प्लेट्स टाकून घेतल्या होत्या आणि त्यानंतर आता ह्यावरती मी शिलाई करून घेतली आहे पाव इंचावरती. ठीक आहे, आता काय करायचं आहे, आता हा जो पोर्शन आहे हा माझा 4.5 इंचाचा आलेला आहे. हे बघा, हा 4.5 इंचाचा आलेला आहे. ठीक आहे, तर आता 4.5 इंचाचा हा आला आहे, तर याच्यावरती आपल्याला कॅप शिवायची आहे, म्हणजे जी आपल्याला काठीला अडकवण्यासाठी आपण जी बनवणार आहोत ती. तर बघा, मी आता हे 4.5 आल्यामुळं मी हे 5.5 बाय 5.5चं चौकोन कट करून घेतलेला आहे. असे दोन मी कापड कट करून घेतलेले आहे. आता 4.5 हे असल्यामुळे याच्यामध्ये 1 इंच मार्जिन वाढून मी हे चौकोन कट केले, जेणेकरून शिलाईमध्ये आणि फिनिशिंगमध्ये आपलं 1 इंच जाईल, त्यामुळं 5.5 इंचाचे मी हे दोन कापड कट केले. आता याच्यामध्ये काय केलंय की एक जो कापड आहे त्याला काठ असलेला कापड मी कट केलेला आहे आणि एक मी प्लेन कापड कट केलेला आहे जो फॅब्रिक. आता काय करायचंय, हा जो काठाचा आपला जो चौकोन भाग आपण कट केलेला आहे याची उलटी बाजू वर घ्यायची, ही सरळ बाजू आहे. ठीक आहे, ही उलटी बाजू यावरती ठेवायची, काठ वर आला पाहिजे. ठीक आहे, आणि याच्यानंतर हे अर्धा इंच आहे, अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, हा कापड अर्धा इंच सोडायचा आहे, म्हणजे हा थोडा पुढं घ्यायचा आहे आणि यावरती स्टिच करायचं आहे. हा अर्धा इंच कापड आपला बाहेर राहिला पाहिजे. याच्यावरती आता पाव इंचावरती मी शिलाई करून घेते. शिलाई केल्यानंतर काय करायचं आहे, हा असा पलटी करायचा आहे, म्हणजे हा सरळ भाग वर येईल, असा गुढीला सरळ भाग वर येईल. सरळ भाग वर आल्यानंतर इथे दाबटीप द्यायची. ठीक आहे, तर मी आता एवढं करून घेते. अर्धा इंच मी सोडून याला स्टिच करून घेतलं आणि याला दाबटीप दिली. ठीक आहे, म्हणजे ही फिनिशिंग दिली आहे. आता काय करायचंय, आता वरून बरोबर 1 इंच घ्यायचंय, इथे चॉकनी मार्किंग करून घ्यायचंय दोन्ही बाजूला 1-1 इंच.
दोन्ही बाजूला 1-1 इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ही दोरी मी लावणार आहे याला, ठीक आहे. तर याला मी लटकन बनवून घेतलेले आहेत, हे बघा. या लटकनचा पण व्हिडिओ मी माझ्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे की कसे बनवायचे. अगदी 5 मिनिटात बनतात हे लटकन. खूप सोप्या पद्धतीने मी तो सांगितलं हे लटकन कसे बनतात. तर छान अशी सुंदर डिझाईन मी या लटकनची बनवली आहे. तर नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा जर तुम्हाला असे लटकन बनवायचे असतील तर, ठीक आहे. तर आता ही जी दोरी आहे ही मी 22 इंचाची घेतली आहे, ठीक आहे. ही पण 22 इंचाची, अशा 22-22 इंचाच्या मी ह्या दोन दोरी घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडं दोरी नसेल किंवा तुम्हाला दोरी लावायची नसेल तर या सेम कपड्याची तुम्ही पट्टी पण तयार करू शकता. पट्टी पण घेतली तरी चालेल. त्याला हे छानशी लटकन मी लावून घेतले आता या दोरीला. आता काय करायचं, हा जो 1-1 इंचाचा जो मार्किंग मी केला आहे यावरती हे इथे ठेवायचं आहे, हे असं एक ठेवायचं आहे आणि इकडे हे एक असं ठेवायचं आहे, ठीक आहे. म्हणजे हे आणि हे असं अपोजिटला दोन. तर याला आता ही दोरी इथे लावून घ्यायची, म्हणजे याला इथे शिलाई करून घ्यायची, पॅक करून घ्यायची ही दोरी या कपड्यावरती आणि इथे ही पॅक करून घ्यायची. तर मी आता ही दोरी पॅक करून घेते. तर 1-1 इंचावरती ही दोरी बघा मी लावून घेतलेली आहे, ठीक आहे. आता काय करायचं आहे, ह्या दोन्ही दोरी अशा आतमध्ये घ्यायच्या तिथे अशा प्रॉपर, अशा आतमध्ये, बाहेर नाही सोडायच्या, आतमध्ये घ्यायच्या. आता हा जो कापड आहे दुसरा, जो आपण फक्त फॅब्रिक कट केला होता, याला काठं नव्हते घेतले, याला मी काय केलंय, जी उलटी बाजू आहे त्याला उलट्या बाजूला मी असं आतमध्ये घेऊन फिनिशिंग केलंय. आता ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे, तर या एकाच फक्त भागाला फिनिशिंग करून घ्यायचं आहे. हे तीन भाग तसेच ठेवायचे आहेत. तर आता हा जो फिनिशिंग केलेला भाग आहे याचा उलटा कापड यावरती बरोबर ठेवायचा आहे असा, ठीक आहे. हा ठेवल्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण ह्या तीन बाजू ज्या आहेत या तीन बाजू पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायच्या आहेत, ठीक आहे. तर आता मी याला पाव ते अर्धा इंचावरती तीनही बाजू शिलाई करून घेते. तर मी पाव ते अर्धा इंचावरती पूर्ण तीनही बाजू शिलाई करून घेतलेली आहे, ठीक आहे. आता ही जी दोरी आहे ही आपण आत का ठेवली, कारण जेव्हा आपण आता ही शिलाई दिल्यानंतर हे जेव्हा पलटी करू तेव्हा ही दोरी बरोबर प्रॉपर बाहेर येईल, म्हणून ही दोरी मी आत ठेवली होती, ठीक आहे. तर आता मी याला शिलाई दिली आहे, आता याला पलटी करून घेऊया. हा भाग पूर्ण आत घालायचा आणि बाहेर काढायचं इकडनी. ही जी फिनिशिंग आपण दिली होती एका बाजूला, बघा इथे बॅक साईडला पण फिनिशिंग आली आहे. हे पूर्ण काठ पूर्ण हे काढून घ्यायचंय प्रॉपर असं, म्हणजे याचे टोकं.
ठीक आहे, बघा ही डोरी कशी हे आली. आता अशी दाखवते मी तुम्हाला साडी. बघा डोरी बरोबर बाहेर आले आहे, इथनं प्रॉपर फिनिशिंग आली आहे. ठीक आहे, म्हणजे कुठेही आपल्या आता धागे दिसणार नाही तिथे, अशी प्रॉपर फिनिशिंग आपण केलेली आहे. आता याला मी इस्त्री करून घेते थोड्या वेळात. किती छान फिनिशिंग आलेली आहे, डोरी पण लावली आहे आणि सगळं काही प्रॉपर मी शिकवलं आहे. तर तुम्हाला ही गुढी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण शिवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितली आहे, प्लेट्स पण खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे. आता जी काही मी दुसरी गुढी शिवणार आहे किंवा शिकवणार आहे ती पण मी नवीन त्याची डिझाईन घेऊन येणार आहे. अशा मला भरपूर डिझाईन्स येतात, जेवढ्याही डिझाईन्स मला येतात त्या मी तुम्हाला नक्की शिकवणार आहे. तर अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून छान छान मी गुढीच्या डिझाईन्स घेऊन येणार आहे आणि भरपूर प्रोडक्ट पुढं पण मी शिकवणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.